आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज संभाजीनगरामध्ये पत्रपरिषदेमध्ये संभाजीनगर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आमच्या पक्षाचे मराठवाड्याचे अध्यक्ष संतोषजी मोकळे व संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून माजी न्यायमूर्ती ॲडव्होकेट जयप्रकाशजी घोरपडे या दोन्ही उमेदवारांची या ठिकाणी मी घोषणा केलेली आहे. आणि हे दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे समस्त नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे जोमाने काम करतील आणि दोघाही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतील असा मला ठाम विश्वास आहे. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने या विधानसभेच्या निवडणुकीबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिजनल वाईज मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, कोकण असेल, ज्या ज्या विभागामध्ये आमच्या पक्षाचा प्रभाव आहे, ज्या ज्या ठिकाणी पक्षाची फळी आहे, कार्यकर्त्याची टीम आहे, असे मतदारसंघ आमचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लढवणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रभर मी दौरा करत आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन उमेदवारांची घोषणा करत आहे.
कोणते कोणते निवडणूक क्षेत्रात लढणार आहे?
आता दोन मतदारसंघ या ठिकाणी
कोणते कोणते?
मध्य संभाजीनगर मध्य आणि पूर्व,
दोन्हीमध्ये फक्त दोनच उमेदवार ठेवणार आहे, बाकी नाही.
हो हो
तसं मी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा पदाधिकारी आहे. मी गेल्या 2003 पासून रिपब्लिकन पक्षामध्ये काम करतो. फुले शाहू आंबेडकरी विचारधाराचा मी काही कार्यकर्ता आहे छोटासा. मी रिपब्लिकन चळवळीमध्ये अनेक वर्षांनी काम करत असल्यामुळे मला सर्व जनसामान्याचे प्रश्न माहिती आहे, गोरगरिबाचे प्रश्न माहीत आहे. मी जेव्हा या रिपब्लिकन चळवळीमध्ये आलो तेव्हा मी जवळपास इथे अनेक शेकडो लोकांना जे BPLचे धारक आहे यांना मी पिवळे रेशन कार्ड मिळवून दिलेले आहे. अनेक लोकांच्या ज्या नागरिक समस्या आहेत, जसे पाण्याच्या समस्या असतील, ड्रेनेजच्या समस्या असतील, ज्या पण समस्या असतील, पोलीस स्टेशनच्या असतील, ते मध्यस्थी करून मी सोडवलेले आहेत. मी रिपब्लिकन पक्षाचा एक खरा अनुयायी आहे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा हा मिळालाच पाहिजे. हा हेतू <clears throat> सर्वांनी घेऊन अन्न, वस्त्र, निवारा मिळाला पाहिजे. परंतु येथील जी मनुवादी व्यवस्था आहे शासनामध्ये, प्रशासन व शासनामधील हे सर्वसामान्यांना हे मूलभूत सेवा देत नाही. आजही अनेक जण पाण्यापासून वंचित आहे, आज पण कपड्यापासून वंचित आहे, आज पण अन्नापासून वंचित आहे. वाढती महागाई, बेरोजगारीचं एवढं कळस गाठलं आहे की जे अनुसूचित जाती जमातील OBC ज्या पण बॅकवर्ड कास्ट आहेत यांना सुद्धा कर्ज काढण्यासाठी जातात, परंतु यांना कर्ज वेळेवर मिळत नाही, कर्ज प्रकरण यांचे होत नाही. परत नोकरीचं कंत्राटीकरण केलेलं आहे, शासकीय नोकरीचं हे कंत्राटीकरण बी रद्द करण्यात यावे अशी सुद्धा आम्ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अनेकदा मागणी केलेली आहे.
पूरे इलेक्शन में आपकी लड़त किसके साथ में होने वाली है?
तसेच
आपको क्या लगता है मेरे सामने कौन मजबूत कैंडिडेट है?
मला तर मध्य मतदारसंघामध्ये जे आघाडीचे प्रदीप जयस्वाल आहेत, हे जे विद्यमान आमदार आहेत यांच्यासोबत आमची लढत राहील. आणि आमचं गोरगरिबात काम असल्यामुळं या ठिकाणी लोक मला निवडून देतील.